नमस्कार मित्रांनो, कसं आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? यस मित्रांनो, असायलाच पाहिजे. मित्रांनो, आनंद, उत्साह, एनर्जेटिक हे सगळे ऐश्वर्याचे निशाणी आहेत. मित्रांनो, एक आज आपण ज्या टॉपिकवर आज डिस्कस करणार आहे तो म्हणजे प्रश्न विचारा, उत्तर सापडेल. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या मनात बरेचसे प्रश्न असतात आणि कोणाला विचारू, कसं विचारू हे आपल्याला सारखं भेडसावत असतात. काही समस्या असतात, तर आपण कोणासोबत डिस्कस करायचं, काय करायचं हे आपल्याला प्रश्न असतो. तर याच्यामध्ये आपण मनातल्या मनातच आपण हे कुढत राहतो, त्यामुळे त्याचं आपलं कधी उत्तर तर सापडत नाहीच, पण त्यापासून वेगळे वेगळे आपल्याला त्रास होतात. ॲसिडिटी म्हणतो, पोट दुखते, कोणाचं डोकं दुखते, कोणाचं चक्कर येते, असे वेगळे वेगळे त्यातून प्रश्न उद्भवतात. याचं एकच कारण असतं की एक प्रश्न असतो काही किंवा काही एखादी गोष्ट असते जी मनात आपल्या सारखं सलत असते आणि ते आपल्याला त्रास देत असते. त्याचे सिम्पटम्स आपल्याला कळत नाही, आपण इकडे तिकडे बघत असतो. तर त्यासाठी मित्रांनो, एक आपल्याला जे आज सांगणार आहे ती गोष्ट आपल्याला उपयोगी होऊ शकेल. तेव्हा माझे हे जे विचार तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, हे जे प्रश्न असतात, जर आपण कोणासोबत डिस्कस केले नाही, कोणाला विचारलं नाही, तर त्यातून आपल्याला उत्तर मिळू शकणार नाही. जेव्हा आपण कोणासोबत डिस्कस करतो तेव्हा आपल्याला त्याचे चान्सेस असतात की आपल्याला त्यातून उत्तर मिळेल किंवा काहीतरी सोल्युशन आपल्याला तरी त्यामधून मिळेल. तर मित्रांनो, हाच आजचा आपला विषय आहे, प्रश्न विचारा, उत्तर सापडेल. तर कसं उत्तर सापडेल मित्रांनो? जेव्हा आपण एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आम्ही एका आता मित्रमंडळी फिरायला गेलो होतो सोबत, मजा मस्ती एन्जॉय करायसाठी पिकनिकला. तर त्यामध्ये एकजण शांत शांत राहायचा, तर कोणाला मिक्स होत नव्हता. तर म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, का तू मिक्स होत नाहीत? तर काही बोलला नाही, काही नाही, काही बोलत नव्हता. तर आम्ही असं सगळेजण म्हणलो, अरे काही तर बोल बाबा. तर तो तेव्हा बोलायला लागला. तर तो त्याला काही प्रॉब्लेम होता, तर सांगायलाच तयार नव्हता. तर मित्र बोलले, ठीक आहे, पैशाचा प्रॉब्लेम आहे का? तुला नाही. कोणी त्रास देतं का? नाही. फॅमिली काही प्रॉब्लेम आहे का? नाही.
तर मग तो जसं जसं बोलायला लागला तसा मग एक मित्र बोलला, हां तुझा प्रॉब्लेम हा आहे ना, ह्या माझ्या मित्राला भेट, तो तुझा प्रॉब्लेम एका मिनटात सॉल्व करून देईल. तर मित्रांनो, काय आश्चर्य, तो ज्या मित्राने त्याला सांगितलं होतं याला भेट, तो माझा खास मित्र आहे, तुझं काम करेल, त्याला भेटला आणि त्याचं चुटकीसरखी त्याचं ॲन्सर, त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आणि त्याचा प्रॉब्लेम सॉल्व झाला. तर हे केव्हा झालं? जेव्हा तो डिस्कस केलं, सांगितलं कोणाला, किंवा प्रत्येकाचं सोल्युशन आपल्याकडे नसतं. आपल्याला जेव्हा आपण विचारतो, सांगणारे भरपूर असतात. तर मित्रांनो, सांगणारे भरपूर असतात, तर त्यांच्याकडे तसं सोल्युशन पण प्रत्येकाकडे काही ना काही असतं. तर असंच आपले प्रश्न असतात, तर आपण मित्रमंडळीसोबत जेव्हा डिस्कस करतो किंवा विचारतो, तो कोणा ना कोणाकडे कुठलं ना कुठलं उत्तर त्याला आपलं लागू पडतं आणि त्यातून लागू पडतं, त्यातून कशातून आपल्याला सोल्युशन मिळतं, कोणी आपल्याला चांगलं मार्गदर्शन करते, कोणाचं होऊ शकतं वाईट पण होऊ शकतं, ते आपल्याला जज करायचं आहे. तर ज्यांच्यासोबत आपण डिस्कस करू, चर्चा करू, हे पण आपल्याला कन्फर्म करायचं आहे की ते आपले शुभेच्छुक असतील, चांगले मित्र असतील, तर त्यातून आपल्याला कोणी आपल्याला निगेटिव्ह पण उत्तर मिळू शकतं, होऊ शकतं, पण त्यातून आपल्याला जे पॉझिटिव्ह आहे, बेस्ट पॉसिबल सोल्युशन आपण त्यातून आपल्याला मिळू शकतं. म्हणून जेव्हा आपण काय पण समस्या, आपल्याला प्रॉब्लेम असतो, मित्रमंडळी आहे, नातेवाईक आहेत, हे आपल्याला इझिली अवेलेबल आहेत. तर होऊ शकते यातून काही लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात, पण आपल्याला डिसाईड करायचं आहे की आपण कोणाला विचारायचं आहे, तो प्रश्न विचारण्यासारखा आहे आणि शक्यतो हे विचारण्यासारखे असतात आणि त्यातून सोल्युशन आपल्याला मिळू शकतं. जर आपण पैशाचं जरूर नाही आपण पैसे मागितले कोणी पैसे आपल्याला देईलच, पण प्रत्येकाचे काही ना काही प्रॉब्लेम असतात, पण ते पैसे कुठून मिळवायचे, काय मिळवायचे याचं सोल्युशन जरूर आपल्याला मिळू शकतं. तर मित्रांनो, हे आज माझं बऱ्याच वेळा आपण जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो किंवा आपला बिझनेस आहे, नोकरी आहे, तर बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं की मार्केट डाऊन आहे, आता का मार्केटमध्ये डिमांड नाही आहे. तर याच्यामध्ये पण आपल्याला आपण जर जेव्हा आज 10 लोकांना भेटतो, नंतर जर आपण 15-20 लोकांना भेटलो, तर आपल्याला निश्चितच त्यातून एक्स्ट्रा आपल्याला सेल्स मिळू शकतो, एक्स्ट्रा बेनिफिट आपल्याला मिळू शकतो. हे नंबरवर डिपेंड आहे. जेवढा आपला आपण डाऊन म्हणतो तेवढा जर आपला स्पीड वाढवला तर लवकर पोहोचू. आपल्याला कुठे जायचं आहे, आपल्याला वेळ होत असेल तर आपण जेव्हा आपण जातो, गाडी असेल आपल्याला किंवा चालत जात असेल तर आपल्याला त्या वेळेत पोहोचायचं असेल तर त्याप्रमाणे आपला स्पीड आपण वाढवतो आणि त्या तिथे वेळेवर पोहोचण्याचा प्रयत्न करतो. हीच गोष्ट प्रत्येक गोष्टीत लागू पडते. तर त्याप्रमाणे मार्केट स्लो होतं, आपल्याला फास्ट व्हावं लागेल. मार्केट फास्ट आहे तर त्या हिशोबाने आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्या सर्वांना माहीत आहे. असं नाही की मी सांगितलं म्हणून तुम्हाला कळलं. प्रत्येकांना ह्या गोष्टी माहीत असतात, पण इम्प्लिमेंटेशनसाठी आपण कुठेतरी त्याला कमी पडतो किंवा आपल्याला त्या वेळेवर त्या गोष्टी आठवत नाहीत. तसेच माझ्यासारखे तुम्हाला सांगणारे असतात, यूट्यूबवर ऐकू शकतो, कुठे ऐकू शकतो, डिस्कस करू शकतो. तर त्यातून आपल्याला काही ना काही थोडंफार तरी सोल्युशन मिळतं. तर होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि तुम्हाला वाटत असेल की हे सांगितलेली गोष्ट समोरच्याला कोणाला तरी कामात येईल, तर तुम्ही माझ्या त्याला तुम्ही फॉरवर्ड करू शकता, शेअर करू शकता. परत असंच आपण भेटत राहू. धन्यवाद.